ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये यावेळेस रेकॉर्ड तोड 23 मुस्लिम खासदार निवडून गेले. ब्रिटनमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या 6% आहे, परंतु 23 खासदार निवडून गेलेत आणि खालचे सदन, ज्याला कॉमन हाऊस म्हटलं जातं, तिथं 25 खासदार निवडून गेले. इस्रायल आणि पॅलेस्टीन यांचं भांडण, ब्रिटनमधल्या कडव्या पक्षांनी पसरविलेला इस्लामफोबिया, मुस्लिम द्वेष, हे सगळं असताना 23 खासदार निवडून आलेत. भारतामध्ये मुसलमानांची संख्या सरासरी जर काढलं सच्चर रिपोर्टच्या अनुषंगानं किंवा 2011च्या जनगणनेच्या अनुषंगानं, सरासरी ती 20 टक्क्यापर्यंत जाते. महाराष्ट्रामध्ये ती 14% आहे, परंतु 48 जागांपैकी एकही जागा मुस्लिमांना देण्यात आलेली नाही. एक मुस्लिम खासदार उभा होता औरंगाबादमधून, तोही निवडून आला नाही. पण इंग्लंडमध्ये 23 मुस्लिम खासदार निवडून येतात 6% लोकसंख्येमध्ये. काय कारण असेल? तिथं त्या मुस्लिमांनी कसली राजनीती केली हे इथल्या मुसलमानांनी भारतातल्या शिकायला पाहिजे. ब्रिटनमधले 6% मुसलमान ही उच्च शिक्षित आहेत. जेवढे निवडून आले तेवढेच्या तेवढे डॉक्टर, इंजिनियर्स आणि विविध क्षेत्रातील, कला साहित्य क्षेत्रातील, सामाजिक कार्यातील मोठाल्या व्यक्ती आहेत, उद्योगधंद्यातील मोठ्या व्यक्ती आहेत आणि त्यांची विचार करण्याची पातळी खूप मोठी आहे. ते खरंच आपल्या इस्लामला एक व्यक्तिगत जीवनशैली म्हणूनच घेतात आणि राजकारणामध्ये त्यांचा सगळा कल हा अर्थनीती, समाजनीती, स्वास्थ्य, देशाच्या प्रती असलेल्या जबाबदाऱ्या, रोजगार, शिक्षा यावर त्यांचं 24 तास कार्य चाललेलं असतं, वक्तव्य चाललेलं असतं. आणि सर्वात मोठा फरक जो भारतात मुस्लिम करू शकलेले नाहीत ते ब्रिटनचे मुस्लिमांनी केलेला आहे, ते म्हणजे स्वतःचा सशक्त राजनैतिक वैचारिक दर्शन त्यांनी मांडलं आणि सतत राजकारणावर बोलणं, राजकारण करणं, सभा संमेलनं घेणं, लोकांपर्यंत जाणं, म्हणजे काही ठिकाणी तर अत्यंत अल्प म्हणजे 2 ते 2.5% मुस्लिम लोकसंख्या असलेल्या अशा 4 जागांमधून इतरांनी मुस्लिमांना निवडून दिले. सार्वजनिक जीवनामध्ये लोकांच्या गरजा लक्षात घेऊन स्वतःची राजनैतिक पहल करणे हे ब्रिटनच्या मुस्लिमांना जमलं. महाराष्ट्रातील मुसलमानांनाही ते जमतं, ते करायला पाहिजे. राजनैतिक प्रक्रियेमध्ये निवडणूक जी महत्त्वाची असते त्याच्यात उतरतात सरळ. जिंकणे हा त्यांचा उद्देश असतोच आणि जिंकण्यासाठी जो बहुमुखी, जो तिथला बहुजनवादी, असा जो वर्ग आहे तिथं ती भूमिकाच बहुजनवादी घेतात. महाराष्ट्रातील मुसलमानांना हे जर जमलं तर महाराष्ट्रातील मुसलमान कमाल करू शकतात, कारण 14% मुस्लिम्स आहेत. आदिवासी जर आलेत, दलित जर आलेत आणि OBC जर आलेत तर सत्ता पलट सहज महाराष्ट्रात होऊ शकते आणि वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असलेले नवीन नेते निर्माण होऊ शकतात. या देशामध्ये चाललेल्या राजकीय सगळ्या घटनेमध्ये तुम्ही स्वतंत्र असा आपला वैचारिक ठेवा ठेवता का? मला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आश्चर्य वाटलं की चंद्रशेखर आझाद सारखा माणूस इतिहास घडवतो. एकेकाळी मायावतीने घडवलं, प्रकाश आंबेडकरजी घडवतात, परंतु मुसलमानांना काय झालं की ते घडवू शकत नाही? त्याचं कारण आहे, मुसलमानांची मानसिकता कुणाच्या तरी पदराखाली, पदराच्या आड दडण्याची झालेली आहे. ते दुसऱ्याला विजयी करू इच्छितात, पण स्वतःच्या पराजयाची चिंता करत नाही, दूरदृष्टीनं विचार करत नाही. ते म्हणतात की माझं या निर्वाचन क्षेत्रामध्ये सगळं व्यवस्थित चाललं आहे ना, माझा व्यवसाय चाललं आहे, पोलिसांची अडचण आली की भाऊ पटकन पोलिसांना फोन करतो, माझे धंदे चालतात, सगळे चालतात, जाऊ दे ना बाकीचं राजकारण. पण याच्या पलीकडे मानसन्मानाची गोष्ट असते, इतिहासाच्या निर्मितीची गोष्ट असते, शैक्षणिक सवलतीची गोष्ट असते, रोजगार निर्मितीमध्ये राजकारणात असलेल्या लोकांचा केवढा मोठा सहभाग असतो ही गोष्ट असते, नोकऱ्यांमध्ये सहभाग ही गोष्ट असते, आरक्षणामध्ये सहभाग ही गोष्ट असते, इतर ठिकाणी प्रतिनिधित्व आणि सहभाग ही गोष्ट असते. फक्त स्वतःचा धंदा सांभाळण्यासाठी स्थानिक नेत्याला निवडून देणं एवढ्याच वैचारिक पातळीवर महाराष्ट्रातील मुसलमान थांबलेला आहे. जर मोठ्या दृष्टीनं विचार करायला लागला, बहुजनवादी भूमिका घेऊन धर्म, आपला इस्लाम, आपला नमाज रोजा, आपलं व्यक्तित्व हे आपल्यापुरता मर्यादित आहे. सार्वजनिक जीवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, सार्वजनिक जीवनामध्ये महिलांचे प्रश्न, सार्वजनिक जीवनामध्ये रोजगारचे प्रश्न, भ्रष्टाचाराचे प्रश्न, नोकऱ्यांच्या निर्मितीचे प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत जिथं मुस्लिमांनी योग्य भूमिका घेतली तर इथंही अल्पसंख्याक असताना सुद्धा बहुसंख्याक तुम्हाला निवडून देतील.